चला आज आपण बनवूया झटपट अंडा बिर्याणी. एकदम डायरेक्ट मी बनवून दाखवली. तर अंडा बिर्याणी बनवण्यासाठी आपण इकडे एक टोप घेतला आहे. पहिलं तर आपण ना अंडे फ्राय करून घेऊया. तर 2 चमचे याच्यात तेल टाकायचं आपल्याला. तेल एक्स्ट्रा झालं तरी काही हरकत नाही, ह्याच टोपात बनवणार आहोत. जास्त भांडे पण घाण करायचे नाही आपल्याला आणि झटपट अशी अंडा बिर्याणी बनवायची आपल्याला. तर अंडे मी छान शिजून घेतलेले आहेत बघा, सालटे काढून घेतले. आता आपण पूर्ण अंडे याच्यात तेलात टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा अंडे आपले व्यवस्थित फ्राय करून घेतले. आता काढून घेऊया अंडे. 3 ते 4 मिनिटांना व्यवस्थित फ्राय करून घ्या, म्हणजे ना बिर्याणीमध्ये छान टेस्ट येतो, त्यामुळे मी फ्राय करून घेतले. तुम्ही डायरेक्ट टाकले तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तसे. पूर्ण अंडे काढून घेतलेत. एक बटाटा मी बघा मोठं मोठं असं कट करून घेतलं, ते एक बटाटा मी टाकणार आहे. बटाटा ऑप्शनल आहे पण छान लागतं बिर्याणीमध्ये अंड्याच्या, तर म्हणून मी टाकले. बटाटा पण आपण 2 मिनटं बघा असं व्यवस्थित फ्राय करून घेतले. आता तेच तेलामध्ये आपण थोडे खडे मसाले टाकूया. तेजपत्ता, लवंग, मोठी इलायची, दालचिनी हे सगळं आपण टाकले. त्यानंतर 2 मोठे कांदे असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत, ते पण टाकायचेत आपल्याला. कांदा थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे कसं बिर्याणीला ना ग्रेव्ही टाईप होतं आणि छान चव लागते. कांदा आपण छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या पण टाकल्यात मी. कांदा व्यवस्थित आपला फ्राय करून घ्यायचा आहे बघा. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची. तर कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. तर याच्यात 2 टमाटे मी घेतले, तर मोठे साईजचे होते, ते पण लाल कलरचे बघून घेतले, तर स्लाइसमध्येच कट करून घेतले बघा. टमाटर पण आपल्याला 2-3 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. ते पण पुदिना कोथिंबीर भरपूर असं टाकलं मी बिर्याणीमध्ये, पुदिना कोथिंबीरची चव छान लागते. आणि शिवाय आपण डायरेक्ट बनवतोय. 1 चमच आपण हळद टाकूया, 2 चम्मच लाल मिरची पावडर. तुमच्या घरात तिखट कमी खात असतील तर कमी टाका. माझे टाकलेलं तिखट खूप जास्त तिखट आहे, तर मी 2 चम्मच टाकले तरी. मसाले 1-2 मिनटं छान परतून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर आपण इथे बिर्याणी मसाला घेतलाय, पूर्ण एक पाकिट टाकले, रेडीमेडवालाच टाकलाय मी. 10 रुपयाचं जे पाकिट असतं ते पूर्ण पाकिट टाकले ते मसाला. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया.
1-2 मिनटं मसाले छान परतून घेऊया. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, कारण आपल्याला याच्यात दही टाकायचं आहे. तर मी इथे 100 ग्रॅम दही घेतले. दही थंड टाकायचं नाही, नॉर्मल टेम्परेचरवरचं दही याच्यात टाकायचं आपल्याला. आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही गॅस बंद करू शकता, म्हणजे दही फुटणार नाही मसाल्यामध्ये. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये पूर्ण एकजीव झालं पाहिजे दही. तर आपण 2-3 मिनटं छान आता गॅसला चालू करूया आणि व्यवस्थित याला ना तेल सुटेपर्यंत बघा व्यवस्थित दही सगळे मसाले मिक्स करून 2 ते 3 मिनटं छान शिजून घेतलेत आपण. त्यानंतर आपण याच्यात तांदूळ टाकू. तर मी 1.5 कप इथे लॉंगवाल्या बासमती तांदूळ भिजून ठेवला होता अर्धा तासासाठी. त्यानंतर आपण पूर्ण तांदूळ याच्यात टाकू. 1.5 कप आहे, वजनाने बघितला तर 400 ग्रॅम आहे. आता फक्त तांदूळ आपण मसाल्यामध्ये पहिले मिक्स करून घेऊया. त्याच्यात पाणी टाकायचं. तर मी सोकमट आहे, जास्त कडक पाणी नाही, गरम पाणी सोकमट असं. तर 2 ग्लास आपण पाणी टाकले याच्यात. थोडासा मोकळा मोकळा भात असेल, हवा असेल ना, तर पाणी इथे थोडंसं कमी टाकायचं आणि स्लो गॅसवर ठेवायचं. त्यानंतर इथे आपण मी अद्रक लसणाची पेस्ट बघा विसरले होते टाकायला, तर मी इथे जेव्हा पाणी टाकलं ना त्यानंतर टाकली. त्यानंतर आपण अंडी आणि आपलं बटाटे टाकूया. आता हलक्या हाताने फक्त असं हलवून घ्यायचं, याला जास्त हलवायचे नाही, अंडे खालीवर नाही करायचे, फक्त असं हे बघा असं हलक्या हाताने याला. आणि झाकण ठेवूया आता याच्यावर आणि 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवायचं, जास्त फास्ट गॅस अजिबात नाही करायचा. हे बघा 5 मिनटं बोललं होतं पण 6 ते 7 मिनटं लागले तर याला भात शिजायला. आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली होती, जेणेकरून बघा आपले अंडे पूर्ण असे वरच राहिलेत आणि भात पण पूर्ण परफेक्ट असं शिजलं आहे. बघा मोकळा मोकळा पण झाला आहे खूप. आणि बटाटा बघा पूर्ण गाळ झाला याच्यात, एकदम खूप भारी असा स्मेल सुटला आहे. तर झटपट अशी आपली अंडा बिर्याणी तयार झाली. कुठले भांडे जास्त घाण करायचं नाही, काय नाही, जास्त मेहनत नाही. 10 मिनिटात बिर्याणी तयार होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट.